नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत समांतरभुज चौकोन. मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं होतं चौरस आणि आयत यांच्या गुणधर्म, त्यांचे आणि त्यांचे सूत्रे आपण त्या ह्याच्यामध्ये बघितले मागच्या पार्टमध्ये. या पार्टमध्ये आपण बघणार आहोत समांतरभुज चौकोन कशाला म्हणतात, समांतरभुज चौकोनाचे गुणधर्म काय आहेत, ते सूत्र काय आहेत आपण या पार्टामध्ये बघणार आहोत. समांतरभुज चौकोन कोणाला म्हणायचं? ज्या चौकोनाच्या समोरील बाजू कशा असतात, परस्परांना समांतर असतात. म्हणजे हे सम्मुख बाजू कशा असतात, परस्परांना समांतर असतात आणि या सम्मुख बाजू एकरूप देखील असतात. कशा असतात? एकरूप पण असतात. एकरूप असणे म्हणजे ज्यांची लांबी समान असते, म्हणजे AB बरोबर आहे DC आणि AD बरोबर आहे BC, अशा पद्धतीनं काय करतात या ठिकाणी एकरूप पण असतात आणि समांतर असतात. मग त्या समांतरभुज चौकोन असं म्हणतात आणि या आकृतीला काय म्हणतो आपण, समांतरभुज चौकोन असं म्हणत असतो. काय व्याख्या सांगितली तुम्हाला? समांतरभुज चौकोनामध्ये सम्मुख बाजू कशा असतात, समांतर असतात आणि काय असतात, एकरूप असतात. त्या चौकोनाला आपण काय म्हणतो, समांतरभुज चौकोन असं म्हणतो. आता समांतरभुज चौकोनाचे गुणधर्म काय आहेत? इथं गोष्ट लक्षात काय ठेवायची, समोरील बाजू समांतर आणि सम्मुख बाजू एकरूप असतात. आता या ठिकाणी समांतरभुज चौकोन गुणधर्म, पहिला गुणधर्म काय, समांतरभुज चौकोनात समोरासमोर कोन कसे असतात, एकरूप असतात. आता पहिला गुणधर्म काय आहे, जर गुणधर्माचा जर विचार केला आपण तर गुणधर्म पहिला काय असणार आहे, तर या ठिकाणी गुणधर्म पहिला असणार आहे सम्मुख बाजू कशा असतात, समांतर असून एकरूप असतात. चला, समोरील बाजू समांतर व एकरूप असतात. समांतर व एकरूप असतात. दुसरा गुणधर्म काय आहे, तर दुसरा गुणधर्म आहे सम्मुख कोन एकरूप असतात. समांतरभुज चौकोनामध्ये जे सम्मुख कोन आहेत, समोरील सम्मुख कोन एकरूप असतात, एकरूप असतात. कन्सेप्ट लक्षात आल्यानंतर प्रॉब्लेम सॉल्व्ह करायला सोपं जातील आपल्याला. आता सम्मुख कोन कोणकोणते आहेत, डी समोरील बी आहे, ए समोरील सी आहे, म्हणजे कोन ए एकरूप कोन सी आणि बी एकरूप कोन डी, अशा पद्धतीने काय करता येतं, मांडता येतं आपल्याला. म्हणजे ए आणि सी ची लांबी कशी असते, समान. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर ए आणि सी ची लांबी माप कोणाचं मापची समान असतं, बी आणि डीचं माप कसं असतं, समान असेल. मग कोन एकरूप असतं याचा अर्थ काय, कोणाची मापे समान असतात. तिसरा गुणधर्म आहे समांतरभुज चौकोनाचे कर्ण परस्परांना काय करतात, दुभागतात. समांतरभुज चौकोनाचे कर्ण भुज चौकोनाचे कर्ण परस्परांना दुभागतात. बरोबर. आता हे कर्ण AC आणि कर्ण BD हे एकमेकांना काय करतात? ओ या बिंदूमध्ये काय करतात? दुभागतात. काय करतात? दुभागतात. आणि चौथा आहे समांतरभुज चौकोनाच्या आंतरकोनाची बेरीज 180 अंश असते. समांतरभुज चौकोनाच्या आंतरकोनाची बेरीज 180 अंश असतात. 180 अंश असणं म्हणजे पूरक कोन असतात. आता समांतरभुज चौकोनाचे जे आंतरकोन आहेत, आंतरकोन कोणाला माहिती आहे? कोन डी आणि कोन ए हे आंतरकोन आहे, कोन सी आणि बी आंतरकोन आहे, ए आणि बी आंतरकोन आहे, डी आणि सी आंतरकोन आहे. तर या आंतरकोनाची बेरीज ए आणि डी ची जर बेरीज केली तर या ठिकाणी किती येते? 180 अंश येते. म्हणजे एकमेकाचे ते काय असतात? पूरक कोन असतात. कसे कोन असतात? पूरक कोन. पूरक कोन असणे म्हणजेच 180 अंश असणे. आणि पाचवा गुणधर्म आहे, या कर्णामुळे दोन भाग तयार होतात. हे दोन्ही भाग कसे असतात? एकरूप असतात. एकरूप म्हणजे त्रिकोण, जे दोन त्रिकोण तयार होतात ते दोन्ही त्रिकोण कसे असतात? एकरूप असतात. हे दोन त्रिकोण एकरूप आहेत आणि हे दोन त्रिकोण एकरूप आहेत, खालचा आणि वरचा. त्रिकोण ADC आणि त्रिकोण ABC एकमेकांना एकरूप आहेत. तसेच ADB आणि BDC हे दोन त्रिकोण कसे असतात? एकरूप असतात. मग चौथा गुणधर्म काय? कर्णामुळे तयार झालेले त्रिकोण एकरूप असतात. कसे असतात? एकरूप असतात. अशी हे पाच गुणधर्म या ठिकाणी आपल्याला बघता येतात. पहिला गुणधर्म आपण बघितला, समोरील बाजू कसे असतात? समांतर व एकरूप असतात. त्याचे सम्मुख कोन एकरूप असतात, समोरचे कोनचे एकरूप असतात. समांतर चौकोनाचे कर्ण परस्परांना काय करतात? दुभागतात. आणि समांतरभुज चौकोनाच्या आंतरकोनाची बेरीज 180 अंश असते आणि कर्णामुळे तयार झालेले त्रिकोण कसे असतात? एकरूप असतात. आता या दुभागतात हा प्रश्न तुम्हाला पडला असता. दुभागतात म्हणजे हे दोन काय करतात? समान भागामध्ये याचं काय होतं? विभाजन होतं. म्हणजे एका सेंटर ठिकाणी ते काय करतात? एकमेकांना मीट करतात, दुभागतात. आता बघूया आपण सूत्रे.
तर सूत्रामध्ये काय करूया आपण, सूत्रे जे आहेत, सूत्र आहे, पहिलं सूत्र आहे आपण परिमिती. तर समांतरभुज चौकोनाची परिमिती कशी असते? परिमिती चारी बाजूंची बेरीज, चार बाजूंची बेरीज. परिमितीची कन्सेप्ट आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं आहे, चार बाजूंची परिमिती पाहायचं असेल तर वरील लिंक दिलेली आहे, ती पाहून घ्यावी. चार बाजूंची परिमिती, चार बाजूंची परिमिती म्हणजे या ठिकाणी बेरीज, चार बाजूंची बेरीज. त्यानंतर आहे क्षेत्रफळ. क्षेत्रफळ जर आपल्याला काढायचं, समांतरभुज चौकोनाचं क्षेत्रफळ जर काढायचं असेल तर आपल्याकडे सूत्र आहे लांबी गुणिले रुंदी, लांबी गुणिले रुंदी. जर आपल्याला पाया काढायचा असेल तर या ठिकाणी क्षेत्रफळ भागिले उंची करावं लागेल, क्षेत्रफळ भागिले उंची. आणि जर उंची काढायची असेल तर क्षेत्रफळ भागिले काय करावं लागेल तुम्हाला, क्षेत्रफळ भागिले पाया करावा लागेल. अशा पद्धतीने तुम्हाला काय करता येईल, समांतरभुज चौकोन पाहता येईल. आता बघूया आपण समभुज चौकोन. समभुज चौकोन कोणाला म्हणायचं? हा एक समांतरभुज चौकोन आहे. का समांतरभुज आहे? कारण याच्या सम्मुख बाजू कशा असतात, समांतर असतात. हे सम्मुख बाजू समांतर असतात आणि या सगळ्या बाजू समान असतात, त्यामुळे याला समभुज चौकोन असं म्हणतात. का म्हणतात? समभुज चौकोन म्हणजे सर्व भुजा समान असलेला चौकोन, त्याला समभुज चौकोन असं म्हणतात. हा कारण हा एक समांतरभुज चौकोन आहे, ही लक्षात ठेवा. तर समांतरभुज चौकोनामध्ये लगतच्या सर्व बाजू कशा असतात, समान लांबीच्या किंवा एकरूप असतात, त्यास आपण काय म्हणतो, समभुज चौकोन असतो म्हणतो. सगळ्याच्या बाजू कशा असतात, एकरूप असतात, म्हणजे AB एकरूप, BC, CD आणि AD हे सगळे एकरूप असतात आणि समान बाजू असतात, त्यामुळे सगळे एकरूप असतात, म्हणून याला आपण काय म्हणतो, समभुज चौकोन असं म्हणतो. आता याचे गुणधर्म काय आहेत बघूया आपण. गुणधर्म, तर पहिला गुणधर्म आहे सर्व बाजू कशा असतात, एकरूप असतात. समभुज चौकोनाच्या सर्व बाजू एकरूप असतात.
त्यानंतर दुसरा गुणधर्म आहे सर्व बाजू एकरूप म्हणजे AB एकरूप, BC एकरूप, CD एकरूप, AD. सम्मुख बाजू समांतर असतात. सम्मुख म्हणजे समोरच्या बाजू, सम्मुख बाजू एकरूप असतात. याच्या बेसिस आपण प्रश्न नंतर बघणार आहोत, पण आपण एक कन्सेप्ट क्लिअर केल्यानंतर प्रश्न सुरू करणार आहोत. सम्मुख बाजू कशी असतात? एकरूप असतात आणि समांतर असतात, महत्त्वाची गोष्ट. आणि त्यानंतर समोरासमोरील सम्मुख कोन कसे असतात? सम्मुख कोन देखील कसे असतात? एकरूप असतात. सम्मुख कोन एकरूप असतात. सम्मुख म्हणजे समोरील कोन, कोन कोणाला म्हणायचं असतात. समोरील कोन कसे असतात? एकरूप असतात. म्हणजे कोन ए एकरूप कोन सी, कोन बी एकरूप कोन डी. अशा पद्धतीने सम्मुख कोन कसे असतात? एकरूप असतात, समान मापाचे असतात. चौथा आहे समभुज चौकोनाचे कर्ण. आकृतीमध्ये कर्ण AC आणि कर्ण BD हे परस्परांना लंब दुभाजक असतात. कर्ण परस्परांना लंब दुभाजक असतात. लंब म्हणजे या ठिकाणी काटकोन तयार करतात, लंब दुभाजक असतात, परस्परांना काटकोनात विभागतात किंवा लंब दुभाजक असतात. अशा पद्धतीने आपण काय करू शकतो, म्हणू शकतो. लंब दुभाजक असणे म्हणजे काटकोनात दुभागणे. पाचवा गुणधर्म आहे, सूत्रे बघूया आपण. गुणधर्म बघण्या सूत्रे. पहिलं सूत्र आहे, जर आपल्याला परिमिती काढायची, समभुज चौकोनाची परिमिती काढायची असेल तर परिमिती चारी बाजू समान असल्यामुळे या ठिकाणी तुम्ही 4 घेणार आहात, त्याला गुणिले बाजू करणार आहात, कारण चारी बाजूची बेरीज जरी केला तरी याचं उत्तर येतं, पण चार बाजू समान आहे त्यामुळे आपण 4 लिहूया, गुणिले बाजू करूया. त्यानंतर दुसरा आहे समभुज चौकोनाची जर बाजू तुम्हाला काढायची आहे, सेपरेट बाजू जर काढायची असेल, परिमिती दिलेली असेल आणि बाजू काढायची असेल तर या ठिकाणी तुम्ही काय करू शकता, परिमितीला 4 न भागू शकता, परिमिती भागिले 4. तिसरा आहे, जर क्षेत्रफळ काढायचं असेल तुम्हाला, समभुज चौकोनाचे क्षेत्रफळ बरोबर आपल्याकडे सूत्र आहे, क्षेत्रफळ जर तुम्हाला काढायचं असेल तर 1/2 गुणिले कर्णाच्या लांबीचा गुणाकार करायचा आहे, कर्णाच्या लांबीचा गुणाकार करायचा आहे. जेवढा काही लांबी दिलेली आहे त्या लांबी या ठिकाणी लिहायचं, म्हणजे या ठिकाणी डायगोनल D1 गुणिले D2, याला जर आपण D1 मांडलं आणि याला D2 जर मांडलं तर D1 गुणिले D2 आपल्याला करता येतं. चौथा आहे समभुज चौकोनाचा एक जर कर्ण काढायचं असेल, समभुज चौकोनाचा चौकोनाचा एक कर्ण काढायचा असेल, कुठलाही जरी एक कर्ण काढायचं असेल तर तुम्ही काय करू शकता, मग या ठिकाणी क्षेत्रफळ गुणिले 2 करू शकता. क्षेत्रफळ दिलेलं त्याला 2 मल्टिप्लाय करू, ही 2 इकडे जाईल आणि जो काही कर्ण आहे तो कर्ण काय आहे, दुसऱ्या कर्णाची लांबी या ठिकाणी भागाकारामध्ये जाईल, तर आपल्याला एक कर्ण बिघडून जाईल. म्हणजे पहिला कर्ण काढायचा तर दुसरा, तर दुसरा, अशा पद्धतीने आपण तुम्ही काय करू शकता या ठिकाणी लिहू शकता. आता या प्रमाणात अशा उपयोग केलो आहे. आता यानंतरचा व्हिडिओ असणार आहे तुमचा घन आणि इष्टिका चित्तीवरती. या सर्व माहिती आपण काय करणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद. व्हिडिओ कसा वाटला, चांगला वाटला असेल तर एक लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच यावर आधारित आपण प्रश्न एक सिरीज तयार करत आहोत. सिरीजचा उपयोग तुम्हाला होणार आहे, त्यासाठी तुम्ही सबस्क्राईब करा.